नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? सगळे आनंदी राहा, सुखी राहा आणि हसत खेळत राहा. सो आजच्या या व्लॉगमध्ये आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये भारतीय बाजारामध्ये कोणकोणते बाईक्स आले यांचा एक धावता आढावा घेणार आहोत. या महिन्यामध्ये काही बाईक्स आले आहेत आणि एक खूप फेमस बाईक ही मार्केटमधनं डिस्कंटिन्यू झाली आहे. सो या सगळ्यांचा आढावा आज आपण घेणार आहोत. So let's begin. So आजची आपली पहिली बाईक आहे हिरोकडनं मॅविक. मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये या बाईकबद्दल सांगितलं होतं की येत्या 1-2 महिन्यामध्ये ही बाईक आपल्याला भारतीय बाजारामध्ये पाहायला भेटेल आणि फायनली हिरोकडनं ही बाईक लॉन्च झाली आहे. सो या बाईकचं जे इंजन आहे हे 440 cc same Harley Davidson x म्हणजे जे आपल्याला इंजन पाहायला भेटतं तेच आहे. पण त्या बाईकचं आणि या बाईकचं जे सीटिंग अर्गनॉमिक साईज म्हणजे ओव्हरऑल जे लुक आहे त्याच्यामध्ये फरक आहे. बाकी इंजन स्पेसिफिकेशन त्या आणि या बाईकचे सेमच आहे. 27 PS power आहे आणि 36 न्यूटन मीटरचं टॉर्क आहे. या गाडीचं जे ग्राउंड क्लिअरन्स आहे हे 175 आहे आणि या गाडीमध्ये आपल्याला 5 कलर काय पाहायला भेटतात, fearless red, celestial blue, phantom black, enigma black. आणि या गाडीमध्ये सगळे आधुनिक फीचर ड्युअल ABS आहे, डिजिटल कन्सोल हेही आपल्याला पाहायला भेटतात. तर या गाडीची मुंबईची जी ऑन रोड किंमत आहे ही आहे 2,44,400 रुपये. सो आता आपले जे पुढचे सगळे बाईक्स आहेत ते मोस्टली सगळे स्पोर्ट्स कॅटेगरीचेच बाईक आहेत. सो या कॅटेगरीमध्ये आजची आपली पहिली बाईक आहे ट्रायम्फ स्क्रॅम्बलर 1200. सो ही 1200 CCचा एक अवाढव्य घोडा आपण ट्रायम्फकडनं बोलू शकतो. या गाडीचं जे वजन आहे हे 228 किलोचं वजन आहे, 90 PS power आहे आणि 110 न्यूटन मीटर टॉर्क आहे. सो हे फिगर्स खरंच खूप भारी आहेत. आणि या गाडीचे करंटली आपल्याला भारतीय बाजारामध्ये 3 कलर पाहायला भेटत आहेत, सफायर ब्लॅक, ॲश ग्रे आणि कार्निवल रेड. आणि या गाडीचं जे मुंबईचं जे ऑन रोड किंमत आहे ते आहे 15,17,150 रुपये. आणि या गाडीमध्ये ॲज युजल सांगण्यासारखं असं काहीच नाही, सगळ्या आधुनिक फीचर्स आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटतात. सो आता आपले पुढचे तिन्ही बाईक हे आपल्याला कावासाकीकडनं बघायला भेटत आहेत. कावासाकीने मागच्या महिन्यामध्ये निंजा ZX 650 आपल्याला भारतीय बाजारामध्ये पाहायला भेटली. सो या महिन्यामध्येही कावासाकीने एक नवीन बाईक भारतीय बाजारामध्ये आणली आहे आणि 2 तिचे अपग्रेडेड व्हर्जन्स आणले आहेत. सो ह्या एक गोष्ट मित्रांनो नक्की लक्षात येते की येणाऱ्या काळामध्ये कावासाकी हे ब्रँड भारतीय बाजारामध्ये खूप जास्त बाईक्स आणणार आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण जे आपले भारतीय बायकर्स आहेत त्यांचं आवडतं एक ब्रँड म्हणून कावासाकी ओळखलं जातं. काही वर्ष आधी ते जर आपण कावासाकीचे इंडियाचे सेल्स आणि आत्ताचे जे इंडियाचे सेल्स आपण कावासाकीचे बघितले तर यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे आणि कंपनी या गोष्टीचा पुरेपूर फायदा घेताना दिसत आहे. म्हणजे जेवढे बाईक्स कंपनी मार्केटमध्ये आणत आहेत त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कंपनीकडनं अजून बाईक्स पाहायला भेटतील हे नक्की. सो या सिरीजमध्ये आजची आपली पहिली बाईक आहे कावासाकी निंजा 500. हे 451 सीसीचं इंजन आहे. या गाडीचं जे वजन आहे 171 किलोचं वजन आहे आणि या गाडीचं जे पॉवर परफॉर्मन्स आहे ते 44 PSचं पॉवर आहे, 42 न्यूटन मीटर टॉर्क आहे आणि या गाडीचं जे ग्राउंड क्लिअरन्स आहे 145 सेंटीमीटरचं ग्राउंड क्लिअरन्स आहे. या गाडीचं सध्या मार्केटमध्ये भारतीय बाजारामध्ये आपल्याला एकच ब्लॅक कलर पाहायला भेटतो आणि या गाडीचं जी मुंबईची ऑन रोड किंमत आहे ही 6,67,705 रुपये आहे. सो आता आपली पुढची बाईक आहे कावासाकी Z650 RS. या बाईकचं जे इंजन आहे हे 649 सीसीचं इंजन आहे. 192 किलोची वजन या गाडीचं आहे आणि या गाडीचं जे पॉवर परफॉर्मन्स आहे 67 PSचा पॉवर आहे आणि 64 न्यूटन मीटर टॉर्क आहे आणि 125 सीसीचं ग्राउंड क्लिअरन्स आहे. ग्राउंड क्लिअरन्सच्या बाबतीत ही गाडी थोडीशी मार खात आहे, कारण आपले रस्ते आणि आपले स्पीड ब्रेकर हे कधी कधी ताळमेळ खात नाही. सो या गाडीचं कंपनीने करंटली बाजारात एकच कलर अवेलेबल केला आहे, मेटॅलिक मॅट कार्बन ग्रे. आणि या गाडीचं जे मुंबईचं ऑन रोड किंमत आहे ते आहे 8,74,390 रुपये. सो आपली पुढची बाईक आहे कावासाकी Z900. या बाईकला भारतीय बाजारामध्ये खूप मस्त डिमांड आहे, म्हणजे फर्स्ट हँड असो किंवा सेकंड हँड मार्केटमध्ये सुद्धा या गाडीला खूप जास्त डिमांड आहे. या गाडीचे फॅन फॉलोईंग आणि जे फॉलोवर्स आहेत या गाडीचे भारतीय बाजारामध्ये खूप जास्त आहेत. सो या गाडीचं जे इंजन आहे 948 सीसीचं इंजन आहे, 212 किलोची गाडी आहे ही आणि या गाडीचं जे पॉवर परफॉर्मन्स आहे हे 123 PSचं पॉवर आहे आणि 98 न्यूटन मीटरचं टॉर्क आहे. आणि या गाडीला ग्राउंड क्लिअरन्सही कंपनीने मस्त दिला आहे, 145चं ग्राउंड क्लिअरन्स आहे. आणि सध्या भारतीय बाजारामध्ये ह्याचे आपल्याला दोन कलर पाहायला भेटतात, मेटॅलिक स्पार्क ग्रे आणि मेटॅलिक स्पार्क ग्रीन, ज्याला कावासाकी ग्रीन आपण म्हणतो तो कलर आहे. आणि या गाडीची जी मुंबईची ऑन रोड किंमत आहे ती आहे 11,58,235 रुपये.
सो आजची आपली शेवटची गाडी ही एक ई स्कूटर आहे. त्या गाडीचं नाव आहे कायनेटिक ई लुना. सो लुना ही गाडी भारतामध्ये आहे की सगळ्यांनाच आपल्याला माहिती असेल. तर या गाडीचं कायनेटिकने आता एक इलेक्ट्रिक व्हर्जन लॉन्च केलं आहे आणि याचे दोन व्हेरियंट कंपनीने लॉन्च केला आहे. एक व्हेरियंट आहे ज्याच्यामध्ये 1.7 किलोवॅटची बॅटरी आहे आणि दुसरं जे व्हर्जन आहे त्याच्यामध्ये 2 किलोवॅटची बॅटरी आहे. या गाडीचं जे टॉप स्पीड आहे हे 50 किलोमीटर आहे, 4 तासाची चार्जिंग आहे आणि 90 किलोमीटरचं रेंज आहे एका चार्जिंगला. जी 1.7 किलोवॅटची मॉडेल आहे त्याचं जे ऑन रोड किंमत मुंबईचं आहे ते आहे 77,364 रुपये आणि जे 2 किलोवॅटची बॅटरी आहे त्याचं किंमत आहे अराउंड 82,556 रुपये. आणि या गाडीचे भारतीय बाजारामध्ये आपल्याला 5 colour orange, blue, red, green आणि ब्लॅक बघायला भेटतात.
सो आजची आपली आता ही पुढची बाईक आहे यामाहाची. सो ही बाईक मित्रांनो भारतीय बाजारामधनं आणि एकंदरीत इंटरनॅशनल बाजारामधनं कंपनीने सध्यासाठी डिस्कंटिन्यू केलं आहे. या गाडीचं जे फॅन फॉलोईंग आहे हे वन साईड फॅन फॉलोईंग आहे आणि या गाडीने कितीतरी वेळ मार्केटमध्ये अधिराज्य गाजवलं आहे. सो या मॉडेलचं नाव आहे यामाहा R1. So हा खूप फेमस मॉडेल आहे, इंडिया असो किंवा इंटरनॅशनल असो. पण हा मॉडेल जरी आता कंपनीने डिस्कंटिन्यू केला असेल तरी येणाऱ्या काळामध्ये माइट बी एका वर्षामध्ये किंवा त्याहून थोडं जास्त कंपनी नक्की याचं एक अपडेटेड मॉडेल बाजारामध्ये आणणार. कारण R1ची जी लेगसी आहे, या गाडीचा जे इतिहास आहे हे फार जुना आणि फार इंटरेस्टिंग इतिहास आहे. सो लवकरच आपल्याला या गाडीचं एक अपडेटेड मॉडेल बघायला भेटेल. पण तोपर्यंत जेवढे आपले या गाडीचे प्रेक्षक आहेत किंवा जे फॅन्स आहेत त्यांना थोडं त्या नवीन मॉडेलचं वाट बघावं लागणार आहे. सो आपली पुढची ही बाईक आहे ही येत्या 1 किंवा 2 महिन्यामध्ये आपल्याला भारतीय बाजारामध्ये बघायला भेटणार आहे. बाईक आहे V-Strom, सुझुकीची V-Strom 800 DE. So सुझुकीची स्ट्रॉम सेगमेंटमध्ये आपल्याला 250 cc मध्ये एक आपल्याला ॲडव्हेंचर बाईक बघायला भेटते. सो हे त्याचं एक अवाढव्य मोठं व्हर्जन आपण बोलू शकतो. याचे टेक्निकल स्पेसिफिकेशन जे इंडियामध्ये येणार आहेत ते इंटरनॅशनल प्रमाणे आहेत की नाही हे आपल्याला येत्या वेळेमध्ये कळणार आहे. पण सध्या भारतीय बाजारामध्ये जे स्पोर्ट्स बाईक आहेत किंवा एकंदरीत जे प्रीमियम सेगमेंटचे बाईक्स आहेत त्यांचे डिमांड थोडेसे चांगले आहेत. त्यामुळे सगळ्याच कंपनी अगदी यामाहा, होंडा असेल या सगळ्याच कंपनी या सेगमेंटमध्ये आपल्या बाईक्स लॉन्च करत आहेत. या सेगमेंटमध्ये होंडाची ट्रान्सअल्प 750 आपल्याला बघायला भेटत आहे व इतरही बाईक आपल्याला या सेगमेंटमध्ये बघायला भेटत आहे. सो येणाऱ्या काळामध्ये आणि या वर्षामध्ये आपल्याला स्पोर्ट्स बाईकपासून ते एंट्री लेवलपर्यंत सगळे बाईक्स आपल्याला भारतामध्ये बघायला भेटणार आहेत. सो आजचा हा व्हिडिओ मित्रांनो आपल्याला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली? जर ओव्हरऑल हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.